मौजे ग्रामपंचायत गांधीनगर सोळसे लमाण तांडा या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीकरता परिशिष्ट सहा ब प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या मौजे ग्रामपंचायत गांधीनगर सोळसे लमाण तांडा ग्रामपंचायत प्रभाग रचनेवर मौजे म्हेत्रे तांडा शिवाजी तांडा यांनी प्रभाग रचनेवर हरकत घेतली आहे. तरी म्हेत्रे तांडा शिवाजी तांडा व वस्तीचा ग्रामपंचायत गांधीनगर सोळसे तांड्यास कुठलाही संबंध नसताना आमच्या प्रभाग रचनेवर हरकत घेतली, ती हरकत बेकायदेशीर आहे. याबाबत बुधवार वीस डिसेंबर रोजी ग्रामपंचायत गांधीनगर सोळसे लमाण तांडा नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन दिले आहे. तांड्याची लोकसंख्या सध्या बावीसशेच्या आसपास असल्याने ग्रामपंचायत सदस्य संख्या नऊ पर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे आमच्या ग्रामपंचायतीस जोडण्यासाठी कुठल्या तांड्याची हरकत घेण्यात येऊ नये. आमची ग्रामपंचायत नव्याने मंजूर झाली आहे व त्या मानाने लोकसंख्याही भरपूर आहे, त्यामुळे सदस्य संख्याही वाढली आहे. त्यात आणखी कुठल्या तांड्याची किंवा कुठल्याही वस्त्यांना आमच्या तांड्यास जोडण्यात येऊ नये. त्यामुळे मौजे म्हेत्रे तांडा शिवाजी तांडा यांनी घेतलेली हरकत बेकायदेशीर असल्याने त्यांची हरकत मान्य करण्यात येऊ नये, त्यास नामंजूर करण्यात यावे व आमची ग्रामपंचायत जोडण्यात हरकत आहे, त्यांना आमच्या ग्रामपंचायतीत जोडू नये व ग्रामपंचायतीचे आकारबंध नकाशामध्ये दोन्ही वस्ती येत नाहीत, त्यांना आमच्या ग्रामपंचायतीत जोडू नये, असे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. याप्रसंगी जगन्नाथ जाधव, शिवाजी राठोड, सुभाष जाधव, शिवाजी राठोड, उमलू पवार, मोहन जाधव, यशवंत पवार, बाळू राठोड, महादू पवार, शंकर जाधव, गजू पवार, लक्ष्मण राठोड, देवीदास चव्हाण, सुरेश पवार, नित्यानंद गायकवाड, प्रकाश राठोड, लक्ष्मण रेऊर, सैदाप्पा लोडेन, शिवा गायकवाड, पिंटू लोंढेन, अनिल शिंगे, सुरेश झळकी, सातू निंबाळ, भीमा झळकी, गोपू चव्हाण, काशीबाई पवार, सुशीला पवार, फुलाबाई जाधव, देवीबाई राठोड, प्रेमबाई जाधव, झोनाबाई जाधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस आम्ही ग्रामपंचायत गांधीनगर सोळसे लमाण तांडा येथील नागरिक आणि असं की तहसील तहसीलदार अक्कलकोट साहेब यांना निवेदन सादर केलं आहे. दिनांक तीस जून दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत गांधीनगर सोळसे लमाण तांडा ही ग्रामपंचायत अस्तित्वात आली आणि आज अखेरीस संपूर्ण ग्रामपंचायतीचं प्रोग्राम पूर्णपणे झालेला आहे आणि आमच्या गावाला वार्ड रचना झालेलं आहे आणि किती वार्ड आणि किती वार्डामध्ये किती लोकसंख्या उभा राहायचं हे पण जाहीर झालेलं आहे. आणि असं असताना मौजे दुधनी ग्रामीण येथील मेत्रे तांडा तांड्यातील नागरिक आणि शिवाजीनगर तांड्यातील नागरिक येऊन दिनांक चार रोजी चार हजार दोन दोन हजार तेवीस चार चार बारा दोन हजार तेवीस रोजी मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे.
त्या निवेदनात असं म्हटले आहे, निवेदन कापी, की मौजे ग्रामपंचायत गांधीनगर सोशे तांडा ह्यांच्या वार्ड रचनेवर मौजे गा शिवाजीनगर तांडा आणि मेत्रे ना तांड्यातील नागरिकांचं हरकत आहे म्हणून त्यांनी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केलेलं आहे. आणि जे मेत्रे तांडा आणि शिवाजीनगर तांडा हे दोन्ही वस्ती मिळून त्यांनी सात बारा दोन हजार तेवीसला इथं निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी हरकत घेतलेली आहे. असं असताना की आमच्या ग्रामपंचायतीशी मेत्रे लमाण तांडा आणि शिवाजीनगर लमाण तांडा ह्यांचा कुठलाही प्रकारचा संबंध नाही आहे आणि गांधीनगर ग्रामपंचायतचं संपूर्ण गॅजेट गॅजेट.